सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये वारकरी संप्रदायाचे आध्यात्मिक योगदान. नाशिक त्र्यंबक या ठिकाणी आगामी येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये सुखसुविधा आणि उपाययोजना यांच्या नियोजनासाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज सर्व आखाड्यांच्या संत महंतांची अतिमहत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी भाजपचे नेते गिरीश महाजन, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री तसेच सर्व आखाड्याचे संत महंत तसेच पत्रकार बंधू, अधिकारी वर्ग उपस्थित होते. 2027मध्ये होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनाची अतिमहत्त्वाची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडली. यावेळी प्रत्येक आखाड्याच्या संत माणसांनी आपली मतं व्यक्त केली. यामध्ये प्रामुख्याने वारकरी संप्रदायाचे विठ्ठलनाथ द्वारकाचार्य, डॉक्टर 1008 महामंडलेश्वर श्री रामकृष्ण दासूजी लहवितकर यांनी सर्वांचं लक्ष वेधत सिंहस्थ कुंभमेळाव्यात वारकरी संप्रदायाचे अतिमहत्त्वाचं स्थान याबद्दल महत्त्व विशद केलं. आगामी येणारा सिंहस्थ कुंभमेळा कसा सुलभ पार पडेल याकरिता गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाला सूचना केल्या.